नमस्कार, Bharat चोवीस तासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि बीडमधून आपण पाहत आहोत की बीडमध्ये सबंध महाराष्ट्र बंदची सकळ मराठा बांधवांनी हाक दिल्यानंतर आता बीडमध्ये देखील बंद ठिकठिकाणी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. कुठेही अनुचित प्रकार घडू नये हीच भावना पोलीस बांधवांची आहे. बीडचे डीवायएसपी साहेब आपल्यासोबत आहेत, थेट त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं बंदोबस्त आहे, वातावरण कसं आहे?
आज मराठा आरक्षणाच्या संदर्भात जो सकल मराठा समाज इतर काही संघटनांनी बंद पुकारलेला आहे, त्या पार्श्वभूमीवर एक अपर पोलीस अधीक्षक, एक उपविभागीय पोलीस अधिकारी, पाच पोलीस निरीक्षक व वीस पोलीस उपनिरीक्षक व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच दोनशे कर्मचारी, दोन स्ट्रायकिंग फोर्स एवढा बंदोबस्त आमच्या उपविभागात, बीड उपविभागात लागलेला आहे. सकाळपासून पेट्रोलिंग चालू आहे, अनाऊन्समेंट चालू आहे पी ए सिस्टीमद्वारे आणि पूर्ण शहरामध्ये व विभागामध्ये, उपविभागामध्ये शांतता आहे. जनतेला मी आवाहन करतो आपल्या मा चॅनलच्या माध्यमातून की आपण हे आंदोलन अतिशय शांततेने पार पाडावं. त्यासाठी आवश्यक ते सहकार्य काय असेल पोलीस प्रशासनाचं ते त्यांना आम्ही पुरवू, सहकार्य करू. परंतु सामान्य सर्वसामान्य जनतेला कुठल्याही वेठीस न धरता आपण आपले आंदोलन आंदोलन शांततेत पार पाडावे अशी मी त्यांना आवाहन व विनंती करतो.
जरांगे पाटलांची प्रकृती आता खालावली आहे. मराठवाडा महाराष्ट्रासह बंद आहे. बीड जिल्ह्यात त्याचे पडसाद उमटायला पाहायला मिळत आहेत. बीड शहर आणि जिल्हा शांततेचं आव्हान प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने केलेलं आहे. मात्र आता मराठा बांधव आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरत नाहीत अशीच भावना घेऊन आता बीड ते परळी हायवेवरती जरूर या ठिकाणी या ठिकाणी मराठा बांधव रस्त्यावरती बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आरक्षण घेतल्याशिवाय आता मागे हटणार नाही आणि जरांगे पाटलांनी जे उद्याचा अल्टिमेट दिलाय, आज तर हे झाकी आहे, उद्या काय होईल हे पाहायला मात्र आता सरकारला सुद्धा डोळे नेत्रदीपक करावे लागतील अशी भावना आहे. त्या ठिकाणी समाज बांधव आहेत, आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेऊ.
आपण सगळे बघतात की जरांगे पाटील अमरण उपोषणाला बसलेले आहे, सरकार वेळोवेळी फसवत आहे. आम्ही मुंबईला गेलो, मुंबईला जे आम्हाला आश्वासन दिले त्याची पूर्तता काय कुठं झालेली दिसत नाही. त्याच्यामुळं आम्ही आज समाज बांधव सगळे या ठिकाणी फक्त रास्ता रोको करतोय. सरकारला या ठिकाणी आम्ही सगळे समाज बांधव विनंती करतोय की जे जरांगे पाटलांनी अल्टिमेट दिलेला आहे उद्याचा, तोपर्यंत ह्याच्यात मार्ग काढा आणि जे आम्हाला जे अधिवेशन तुम्हाला घ्यायचंय ते लवकरात लवकर आजच्या आज उद्याची उद्या घेऊन आमच्या मराठा समाजाला सरसकट हा जे शब्द आहे, सगळे सोयऱ्याचा जे विषय आहे, गॅजेटचा जे विषय आहे, सर्व प्रश्न तुम्ही प्रश्न जे आहेत आमचे मराठा समाजाचे येत्या दोन दिवसात सोडवा, नसता ह्याच्या नंतर जे उद्रेक होईल याला सर्वस्व सरकार जिम्मेदार राहील.
दादा,
तेच
म्हणजे दहा तारखेपासून जे ब- जरांगे पाटील ऑपरेशनला बसलेले आहेत, तर त्यांना जे शब्द दिला होता की बाबा आम्ही ताबडतोब अ, तुमचं गॅजेट लागू करून तुम्हाला आरक्षण लागू करू, ते काही केलेलं नाही. आज अ, पाटलांची तब्येत खूप खालावलेली आहे, तरी तरी शासनाने आज सात सहावा दिवस आहे त्यांचा, त्यांच्या नाकातून रक्त यायला लागले. आज आम्ही समाज बांधव, आज आम्ही सुद्धा दोन दोन दिवस उपाशी आहे. आम्हाला जर ते टी व्ही जरी बघितले तरी असं डोळ्यातून पाणी येते, रडू येते. एवढी जर परिस्थिती असेल, शासन जर त्याच्यावर निर्णय घेत नसेल तर हे पर्याय आजचा लास्ट आहे. उद्याच्याला आम्ही काय करतो हे तुम्हाला येणारा काळ सांगतो.
आजचा पर्याय हा अल्टिमेटम आहे, लास्ट आहे. उद्या आम्ही काय करू ते सांगता येत नाही.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही माघार हटणार नाही अशी प्रतिक्रिया या ठिकाणी मराठा बांधव व्यक्त करताना पाहायला मिळत आहे. त्यासाठी मी अनिल गोरड, बीड.